फ्रेंड्स, तर आज आहे माझ्या दुकानाचं उद्घाटन आणि आमची तिकडे पूजा चालू आहे आणि डेकोरेशन करणं चालू आहे. डेकोरेशन करताना नामू करता, डेकोरेशन म्हणजे प्रोजेक्ट करताय. आपला जे आपल्या रील्समध्ये राहतो तो येत आहे, म्हणजे त्याचं चालू आहे. आणि तिकडे चला तुम्हाला दाखवते मी पूजा.
बाहेर काय काढायचं म्हणून
हो, काढू दे.
नाही, समोरून काढायला लागतं.
चालू आहे का?
झोप झाली हो महाराज या.
चालू आहे, रात्रभर झालं.
रात्री किती फोन लागते? चार वाजता तुला?
हा?
चार वाजता किती फोन लागले?
ते
बरं, बहीण तर तू तर तू तसा बहीण नाही तशी, तिने फोन नाही उचलला.
ते
एक तब्येत बरोबर नाही.
काय आलं?
इकडनं घे हा.
मला तर कोण फिरले नाही कुठे की.
गेलं असेल बारा. सगळीकडे शिंपडू द्या दुकानामध्ये इकडे. आत्मानाम प्रोक्षयत संप्रोक्षयत.
तिकडे तूच जाय, तूच जाय.
तू शिंपड सगळ्या कोपऱ्या कापऱ्या. ओम आपो इष्टामयो भुवस्तानु ऊर्ध्वे ददातन महे. आत्मानां प्रोक्षयत पूजा द्रव्यायां संप्रोक्षयत.
कैचीत लागत नाही जोरात.
ये बाई.
करिष्यमान ग्रहमक शांती अंगभूतम अष्टशक्ती देवता स्थापन पूजनम करिष्ये. डाव्या हातात अक्षता घ्या दोघे जण. ओम त्रातारमिंद्रमवितारमिंद्रज्ञो हवे हवे सोअवग्गो शूरमिंद्रम वयामि शुक्रं द्वात्मिंद्र पूर्वेंद्राय नमः.
आवाहयामि स्थापयामि अक्षतः.
अक्षता वर चौरंग मी वर चौरंग थोड्या थोड्या वर. पूर्वेंद्राय नमः.
आवाहयामि स्थापयामि.
ओम अग्नये नमः.
आवाहयामि स्थापयामि.
ओम चौरंगावर चौरंगावर दक्षिण यमाय नमः.
आवाहयामि स्थापयामि.
हा तू इथं वर चौरंग दक्षिण. ओम ब्रह्मणे नमः.
स्थापयामि. आवाहयामि स्थापयामि.
ओम अनंताय नमः.
आवाहयामि स्थाप.
अक्षतां समर्पयामि. फुलानं पाणी शिंपडा.
समोर सारखा तुम्ही मग ठेवून घ्या थोडा वेळ.
आदित्य नवग्रह मंडल देवताभ्यो नमः. उदकस्य पादयोपाद्यं समर्पयामि.
पाणी शिंपडायचं.
हस्तेषु अर्घ्यं समर्पयामि. अर्घ्यान्ते आचमनीयं स्नानीयं समर्पयामि. पंचामृत टाकायचं. पंचामृत स्नानं समर्पयामि. पंचामृत स्नानांतरेण शुद्धो जलस्नानं समर्पयामि. शुद्धोदक स्नानांतरेण सकल पूजार्थे गंधाक्षत पुष्पाणि गंध शिंपडा. गंधद्वारां दुराधर्षां नित्यपूजाईश्वरीं.
गंध नाही भेटली. बरं आहे.
बरं, सगळ्याची गंधाक्षत पुष्पाणि बेलाचे पान ठेवायचे. बिल्वदलपत्राणि समर्पयामि.
एक एक ठेवा बेलाचे.
कलशाच्या खाली.
कुठं जाणं व्हायला काम सोडून आपल्या तिच्या मागे लागायला पैसे.
जाण्या तुला सांगतो कोण कोण आहे.
हम्म.
उल्हासी गोपू महामुनी बस सागराला दोन.
गोपू महामुनी सगळ्यात पहिले. अरे मालदार लोक, कारण की सागऱ्या वय तिथं आलं तर आपल्या विरसनीकरच्या मोहनजीमध्ये.
कुलकर्णी. हं.
हो, सगळ्यांना गोपू महामुनी आता जात लागते म्हणजे
हो, त्याला उल्हास झाला.
एक एक ठेवा नवरी जवळ.
काम धंदे सोडून.
सरळ ठेवा असं पद्धत असते.
हम्म. ती आलची पुंड कोण होई दीपाली माय होय किती वाढला म्हणे मला.
दीपाली गायकवाड.
निधाय वरुण कुंभ देवताभ्यो नमः अक्षदावा प्रतिष्ठापनार्थे अक्षदानी समर्पयामी. फुल ठेवाय ऋतुकालोद्भव पुष्पाणि समर्पयामी. माल्यादीनि सुगंधीनि मालती आदीनि मय प्रभौ मया व्रतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यताम्. पादयो पाद्यं समर्पयामि. हस्तेषु अर्घ्यं समर्पयामि. अर्घ्यान्ते आचमनीयं समर्पयामि.
आचमनीयं समर्पयामि.
स्नानीयं पंचामृताका पंचामृत स्नानं समर्पयामि. पयस्सन्तु समुद्भूतं सर्वेषां जीवनं परं पावनं यज्ञहेतुश्च पंचामृतेन परमेश्वर पंचामृत स्नानं समर्पयामि.
स्नानं समर्पयामि.
शुद्धो जलस्नानं समर्पयामि. शुद्धोदक स्नानान्तरेण सकल पूजार्थे गंधाक्षत पूर्वार्थे गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि. नाना परिमल द्रव्याणि समर्पयामि. स्थापित धूपं दीपं समर्पयामि. साखर टाका कलशात. आसादित नैवेद्यं समर्पयामि. पाणी फिरवम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा. ब्रह्मनिर्माण नैवेद्यं समर्पयामि. नारळ ठेवा कलशावर गंध लावून. पूर्णातर्भि परापद सुपूर्णां पुनरापद वसने भविक्रीणा वाहाईशमुरजग्मो शतकरतो पूर्ण पात्रनिधाय. वरुण कुंभदेवताभ्यो नमः अक्षदावा प्रतिष्ठापनार्थे अक्षदानी समर अक्षदावा कलशाला अक्षदानी समर्पयामि. बेलाचं पान ठेवा कलशावर. बिल्वदलपत्राणि समर्पयामि. फुलं ठेवा.
बरं झालं विटा इथं झाली.
हम्म. नाही, आमच्या इथं होमकुंड आहे, लोखंडी होमकुंड आहे. आमच्या इथं होमकुंड आहे.
सायलीला दाखवतो बा मी.
का सायलीला माहित आहे.
हा?
सायली परेशान होत
मला नाही म्हणून का काम करायला लावलं म्हणून?
नाही.
हा?
काय म्हणत नाही.
बहिणीला माहित आहे.
हा, माहित माहित आहे माझ्या तुझ्या बद्दल.
बहिणीला माहित आहे माझ्या आईच्या.
काय करताय हो? इकडं आमचा बिन काढ.
तिला माहित आहे आपला नवरा कुठे शांत बसणार नाही, काही नाही काहीतरी उचापत्या करते. मी कुठं विचार शांत बसणार मग
काय म्हटलं तू ना?
आमचा बिन काढा म्हणला फोटो पावसाळ्यात.
पण लग्न झाल्यानंतर कपडे घासण्याचं काम असतं.
मग.
अरे अर्धी आहे ना हो. हा
अर्धी
का अर्धी हेडफोन.
अर्धी.
नामू, मग आपल्या साडेपाच वाजता साडेपाच वाजता आमच्या गावा म्हणजे मारेगाव तालुक्याचे लाडके विलासदा, साधा माणूस उर्फ साधा माणूस उर्फ साधा माणूस यांच्या हस्ते आपल्या दुकानाचं उद्घाटन होत आहे आणि ते येणार आहे साडेपाच वाजता. आता सध्या चालू आहे पूजा.
खूप टाका.
ओम प्राणाय स्वाहा. ओम अपानाय स्वाहा. ओम व्यानाय स्वाहा. ओम उदानाय स्वाहा.
स्वाहा म्हणले की टाकायचं आहे हळू थोडं थोडं.
ओम समानाय स्वाहा. ओम ब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. पाणी फिरवाच नैवेद्यं समर्पयामि. तूप टाकाय स्वाहा म्हणजे
स्वाहा म्हणले की खूप टाका. स्वाहा म्हणले की
बघून दे. तू घे का तुम्ही ते तूप टाका.
हरि ओम गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनां मुपशरवन्दं ज्येष्ठराजन्यं ब्रह्मणा शृण्वन्युतिभिः सीदसादनं.
स्वाहा म्हणले की हा?
ओम गणपतये नमः स्वाहा.
स्वाहा.
ओम अंबे अंबिकें बालिके रमा नैतिकक्षण सजतिष्वकां सुभद्रिकां कां पीलवासिनीं दुर्गा सरस्वती विद्रुमते स्वाहा स्वाहा कर्माय स्वाहा कर्म पितरे स्वाहा.
नमित्रे स्वाहा.
ओम इंद्र आसा ओम इदं विष्णु पात्मपुरे स्वाहा. ओम इंद्र आसान्यता बृहस्पतिर्दक्षिणा यज्ञाः पुरहितमाः देवसेना स्वाहा.
काका तुला कानात. हे काका तुला कानात.
ओम स्वाहा स्वाहा कर्माय स्वाहा कर्मपितरे स्वाहा. आसुर्भवन्तु एते स्वाहा. ओम
तेल टाकून दे.
लावून आरती लावून
तेल टाकून दे, आरती लाव ना. तेल टाकून दे, आरती लाव.
दिवा लावून दे.
हो, ते आरती दिवा लाव ना. तेल टाकलं ना त्याच्यात, पेटून दे त्याला. हळद कुंकू आहे त्या आरतीला. हळद कुंकू आरतीला मध्ये.
उभं
उभं राहा दोघं जण.
कधी जायचं हो.
कशात घेते? लहान ताटात घेतली तरी चालेल.
अस्तु श्री मंगलानि भवन्तु ब्रुवन्तु. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा देवाची सर्वांगी सुंदर सेंदुराची कंठी झळके माळ लंबोदर गणपती चरण डोळ्यान पाहिन कृपा तुझे
प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन नमे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव सर्व सर्व त्वमेव
त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियात्मना बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं भजे श्रीधरं माधवं.
हम्म.
लेकिन नाही बाबा येऊ ना. बाबा नेहमी गोळी.
होय, खुर्ची दे बस.
आता त्यांचे कामच चालू.